नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
जळगाव म्हसावद आवक आली 6 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 72 क्विंटल, किमान दर 4325 रुपये, कमाल दर 4453 रुपये, सर्वसाधारण दर 4389 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आली 4 क्विंटल, किमान दर 4231 रुपये, कमाल दर 4255 रुपये, सर्वसाधारण दर 4243 रुपये. सेलू आवक आली 151 क्विंटल, किमान दर 4196 रुपये, कमाल दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली 1250 क्विंटल, कमाल दर 4400.